अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी सर्वांना नमस्कार. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. त्यासाठी आपण येथे जमलो आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाला गणतंत्र दिन असेही म्हणतात. आज आपण एकत्र जमून प्रजासत्ताक दिन साजरा करू शकतो व यासारखे अनेक कार्यक्रम आपण साजरे करू शकतो. त्यामागे खूप व्यक्तींचे बलिदान आहे. तसेच आजही सीमेवर उभ्या असलेल्या आपल्या शूर सैनिक बांधवांचेही श्रेय आहे. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपले संविधान लागू झाले, म्हणजेच त्यानुसार आपला राज्यकारभार चालू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपले संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. आपल्या भारताचे संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपण आपल्या संविधानाचे पालन करणे हाच या दिवसाचा उद्देश आहे आणि आपण आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.